त्या उमेदवारीचं मी निश्चितपणे चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करीन. आणि मला जी उमेदवारी दिली, जे तपकिरांना, भीमरावांना तपकिरांनी आणि मुरलीधर मोहोळनी, जे अध्यक्ष आपले रवींद्र चव्हाण आणि यांनी देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुरली आपलं योगेश अण्णा आमदार टिळेकर यांनी जे आपल्याला उमेदवारी दिली त्यांच्या मी आभार मानते.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी. येणाऱ्या काळात
येणाऱ्या काळात जे आपण आता जे चांगल्या पद्धतीने काम करण्याचं किंवा ज्यांनी ती उमेदवारी मला, जे मी आता 20 वर्ष जे काम करते त्या कामावर जी त्यांनी मला उमेदवारी दिली, त्या उमेदवारीचं मी निश्चितपणे चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करीन आणि ते सर्व उमेदवारांना शुभेच्छा देते आणि
भाऊ, खरं तर सरपंच असताना अनेक कामं नरेगावात या ठिकाणी झाली होती आणि आता नव्यानेच हे गाव आता आपल्या याच्यामध्ये समावेश झालेलं आहे. काय सांगाल, कशी रणनीती असणार आहे पुढे?
रणनीती असायला काय, तेव्हा चारही उमेदवार आमचे तगडे आहेत. तिकडे हरिदास चरवड असतील, राजाप्पा लायगुडे असतील, परत आमचे मातोश्री असतील आणि त्यामुळे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, भारतीय जनता पार्टीतर्फे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या तर्फे, साहेबांचे व त्या ठिकाणी रवींद्र साहेब चव्हाण यांचे आणि आमचे मार्गदर्शक भीमरावांना तापकीर असेल, योगेश अण्णा टिळेकर असतील, त्याचबरोबर मुरलीधर मोहोळ असतील, यांचे खऱ्या अर्थाने आम्ही अभिमान, आभार व्यक्त करतो. कारण या ठिकाणी आमच्या आईला त्या ठिकाणी न्याय द्यायचं त्यांनी काम केलं. भारतीय जनता पार्टीची उमेदवारी देऊन आज आईनी सरपंचकीचं काम नरेगावात केलेले आहे. जिल्हा परिषद म्हणून आईने काम केले, वडिलांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून दोनदा काम केलेले, त्या ठिकाणी मी उपसरपंच म्हणून काम केले. त्या जोराच्या अभाव प्रभाग रचनेमध्ये वास्तविक पाहता नरेगावचं मतदान सर्वात जास्त आहे आणि तेच निर्णयकारक ठरेल. त्यामुळे ह्या चार सदस्यांमध्ये सर्वात जास्त नरे जे आपण पाहिलं तर नऱ्यातनं आम्ही लीड द्यायचं 100% भारतीय जनता पार्टीला काम करू आणि त्याच लीडच्या जीवावरती सर्व उमेदवार या ठिकाणी मी सांगतो अभिमानाने की लीडनी या ठिकाणी निवडून येतील, एवढी तुम्हाला शाश्वत आहे.
NAGARIKSHASTRA NEWS, तुमच्या हक्काचा आवाज, तुमच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर.